Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
नैनाच्या विहिघर गावात सुनील खंडू फडके यांच्या गोडाऊनवर बेकायदेशीर तोडक कारवाई करण्यासाठी दिनांक 24 एप्रिल रोजी सकाळी 12च्या सुमारास पोलीस रोजफाड्यासह आलेल्या नैना अधिकाऱ्यां ग्रामस्थांकडून कडाडून विरोध. सुनील खंडू फडके यांच्या मालकीची जमिनीवर उभारलेल्या गोडाऊनवरती नैना सिडको बेकायदेशीर कारवाई करण्यासाठी आली होती. सुनील खंडू फडके यांनी आपल्या मालकीची जमीन नैनाला दिली नसून त्यांनी नैनाकडून कोणत्याही प्रकारचा मोबदला घेतला नसतानाही सिडकोकडून बेकायदेशीररित्या कारवाई आली असल्याने ग्रामस्थांकडून कडाडून विरोध करून कारवाईसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना माजी जिल्हा परिषद सदस्य विलास फडके, भाजपा नेते सुनील पाटील, बाळाराम फडके, चांगदेव पाटील आदी अनेक गावकऱ्यांनी अधिकाऱ्यांकडून कडाडून विरोध करून परत जाण्यास सांगितले. नैना विरोधात विलास फडके यांनी न्यायालयात केस टाकली असून त्याचा निकाल अद्यापही लागलेला नाही, तरीही नैनाची बेकायदेशीर कारवाई करणे सुरूच असल्याचं दिसत आहे.
चालू आहे ते हायकोर्टामध्ये, मग तुम्हाला परवानगी कोण देत आहे?
अरे त्याची इथे
निघालो होतो मी तोरला तरी जागा देणारच नाही बिल्डर. तो आडाचा संबंध काय? तोराचा काय? तोराचा संबंध काय?
जागाच्या बिल्डरची असं दिसलं का बरं?
काय झालं उद्या? हा, या मी झाला जातो मी कामाला. नाही सगळे आधी किती कारण होत ना, तोडून झाला सगळा गेट तोडला म्हणजे झाला ना सगळा.
तुम्ही नवीन आलात का?
नाही, मागच्या वेळेला आपण तिथं का
डबल देतो तुम्हाला, डबल.
कामानीची तर अडकवलं तर त्यावेळेला हेच होतंय.
हे आयुक्तांना सुद्धा पत्र दिलं आम्ही का या अशा आमच्या शेतकऱ्यांनी काही एक मोबदला न घेता आमच्या जमिनीचं टेंडर कसं काढलं किंवा आमच्या जमिनीवर कसं प्लॉट टाकलं?
यांना नसेल गेली तरी आमची जी नाही ना, जी आमच्याकडे नाही ना लागतं, त्यांना जर एमडी ला दिली तर एमडीचा आदेश नाही आला पाहिजेत ना, का नाही आला पाहिजे?
अहो, एका एमडीला दिलंय बघा ना.
तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण शक्यतो आपल्याला पुढचा त्रास जर वाचवायचा असेल तर प्रत्येकाला द्या कॉप्या.
अहो, हे नाही पाहिजे. आपण कोर्टात केस दाखल केली नाही, फक्त तेवढंच फक्त त्यांना दाखवा बस, त्याची एक कॉपी द्या फक्त त्यांना.
याचा काय करायचा?
हा, चला.
नुकसान केलं तर भरून दे.
तुम्हाला आता दप्तरच देतो घ्या.
नुकसान झालं का? थोडं त्याला थांबवलं. चला,
हो साहेब, एक.